manoj jarange patil यांनी आजच्या पाचव्या दिवशी आपलं उपोषण सोडलं. मात्र गेले 5 दिवस मराठा आंदोलकांनी ही mumbai भरलेली होती. एकीकडे रस्त्या रस्त्यावरती आंदोलक वेगवेगळे खेळ सुद्धा खेळत होते. अर्थात हे सगळं कालचं दृश्य होतं, पण आज काहीसं वेगळं चित्र बघायला मिळालंय. आज मराठा आंदोलक रस्त्यांची साफसफाई करताना सुद्धा बघायला मिळाले. बघूयात याच संदर्भातला हा रिपोर्ट. ही होती मराठा आंदोलनाची एक बाजू,
मुंबईतील जे CSMTचं जे स्टेशन आहे त्याच्या अगदी समोर रस्त्याच्या मध्यवर्ती उभा आहे. जर आता बघितलं तर कोर्टाकडून काल जे सूचना देण्यात आलेल्या आहेत मराठा बांधवांकडून, ते सगळ्या सूचनांचं पालन होताना दिसतंय. जे रस्ते काल या ठिकाणी पूर्णपणे बंद होते ते आज सुरळीतपणे सुरू करण्यात आलेले आहेत. आपण बघितलं तर सगळे मराठा बांधव या बॅरिगेडच्या आतमध्ये आज दिसत आहेत. आज जर आपण बघितलं तर मराठा बांधव एका बाजूला आहेत. मनोज Jarange Patil यांनी सांगितल्यानंतर त्यांचे त्या सगळ्या सूचनांचं पालन या मराठा बांधवांकडून या ठिकाणी होताना दिसतंय.
तर ही आहे मराठा आंदोलनाची दुसरी बाजू. कुणी रस्त्यावरचा कचरा साफ करतंय, कुणी कचरा भरतंय, तर कुणी रस्ता धुतंय. मराठा आंदोलनाची ही एक वेगळी बाजू आज बघायला मिळाली आहे. हजारो आंदोलक मुंबईत आले, त्यामुळे अर्थातच रस्त्यावरती कचरा जमणार. मात्र आंदोलकांनी स्वतः पुढे येऊन मुंबईतले रस्ते आणि आंदोलनाच्या स्थळाची साफसफाई केली आहे.
आपण बघतोय मराठा बांधव हे स्वतः जेव्हा रस्ता मोकळा करतायत तर सगळं जे घाण आहे ते देखील रस्त्यावरून उचलताय. तंतोतंत सगळ्या सूचनांचं पालन होताना दिसतोय. इथं स्वच्छता देखील होती त्याचवेळी.
आम्ही घाण केली, आम्ही स्वच्छता करणार.
ऐका, आज इकडं या देशात, या maharashtraत छत्रपती शिवरायांच्या नंतर जो संघर्ष योद्धा आलाय manoj jarange patil यांच्या माध्यमातून आज सकल मराठा समाज एकत्रित झालाय, आणि लक्षात घ्या.
कर्तव्य सरकारने.
आणि या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून जी निगेटिव्ह पसरवली जाते की मराठा समाजाने अस्वच्छता केली, कुठं काय केली, आम्ही
पण आता दिसतोय की सगळं काही तुम्ही स्वच्छ करताय, स्वतः गाड्या काढताय प्रत्येकाला, कारण तुम्ही ज्या पद्धतीने अन्न बाहेरून आलेलं होतं आता स्वच्छतेची देखील तुमच्याकडून काळजी घेतली जाते.
100% आता 100% आमच्याकडून झालेली अस्वच्छता आम्ही नक्की स्वच्छ करू. आम्ही पूर्णपणे प्रशासनाला सहकार्य करू. आमच्या मनोजदादा जरांगे पाटलांनी जे आम्हाला सांगितलंय आणि माननीय उच्च न्यायालयाने सांगितलंय त्याचे आदेश नक्की पाळू.
मुंबईमध्ये आलेले मराठा आंदोलक सध्या अर्धपोटी आहेत. त्यांच्यासाठी गावागावातून जेवण मुंबईत येत आहे. अशामध्येच बंदोबस्तावर रात्रंदिवस असलेल्या पोलिसांच्या जेवणाची काळजी सुद्धा आंदोलकांनी घेतली. CISFच्या जवानांना सुद्धा आंदोलकांनी आपल्या सोबत जेवायला बसवलं. रेल्वे पोलिसांच्या जवानांनी आंदोलकांच्या सोबत जेवण घेतलं. आंदोलक जागोजागी नृत्य करत होते. आपल्याला वेळोवेळी हे बघायला मिळालंय. अशाच हलगीच्या ठेक्यावर mumbai महानगरपालिकेच्या महिला अधिकाऱ्यांना सुद्धा ठेका धरण्याचा मोह आवरला नाही.
कुठे गाड्या अडवत, कुठे बॅरिगेटिंगवरती चढून, कुठे क्रिकेटचा तर कुठे कबड्डीचा डाव मांडणारे मराठा आंदोलक दिसले. त्यामुळे मुंबईकरांना त्रास झाल्याचं बोललं गेलं, पण गावाखेड्यामधून आलेल्या याच मराठ्यांनी mumbai नगरीला आपल्यातल्या माणुसकीचं दर्शन घडवलंय. मिकी घई, ABP Majha, Mumbai.